तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यात सध्या गेल्या चार तीन चार दिवसांपासून कुठे कमी कुठे जास्त प्रमाणात पाऊस पडत आहे. जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी पावसाने अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. याबाबत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांना कळताच त्यांनी तत्परतेने आपल्या कार्यकर्त्यांसह शेगाव तालुक्यातील अनेक गावांना भेटी देत शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. अतिवृष्टीने बळीराजाचं प्रचंड नुकसान झालं आहे. बळीराजाच्या मेहनतीचे पीक, घामाचे स्वप्न पावसात वाहणाऱ्या पाण्यासारखं क्षणात वाहून गेलं. हा केवळ शेतकऱ्यांचा नाही तर सर्वांचा दुःखद प्रसंग असल्याचे याप्रसंगी आमदार कुटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. दरम्यान झालेल्या नुकसानीचे पंचनामे प्रशासनाने केले असून उर्वरित पंचनामे तातडीने पूर्ण करून अहवाल सादर करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आमदार कुटे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरून दिल्या असून शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम उभा आहे. बाधित शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे आणि सुरू राहील, अशी प्रतिक्रिया आमदार कुटे यांनी यावेळी दिली. M C N news मराठीकरिता शेगाववरून रवींद्र शिरस्कार.